तर आज मी मस्तपैकी कुरकुरीत असे भजी बनवले, ते बटाटे भजी बनवले, ते खूप छान आणि टेस्टी. तर भजी बनवायसाठी मी त्याच्यात तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ टाकलं आहे आणि ओवा थोडा टाकून घेतला आहे आणि जिरं मस्तपैकी आणि हळद हे टाकलेलं नाही मी, तरी पण किती पिवळा असा कलर आला आहे मस्तच. तर डाळ हे तांदळाचं पीठ मी भरपूर असं टाकलं या कुरकुरीतपणा येण्यासाठी. बटाट्याची भजी बनवते. तर खूप छान आणि टेस्टी लागते ती. तर तेल गरम करून घेतलं आणि सोडा हे काही सुद्धा वापरलेलं नाही. खूप छान असे फुगले ती भजी मस्तच. तर इकडे मी बटाट्याचे चिप्स पाडून घेतलेत आणि पाण्यात असंच ठेवले ती. पाण्यात जर काढलं तर त्याला काळपटपणा येतो, त्याच्यामुळं असंच पाण्यात मी ठेवले ते बटाट्याचे चिप्स पाडून. तर आधीच मी चपात्या बनवून घेतलेल्या होत्या आणि चांगलं पीठ फेटून घेतलेलं होतं हाताने आणि नंतर चमच्याने असं फेटून घेतले पुन्हा एकदा. तर चपात्या पण बनवून घेतल्या आणि मुलांच्यासाठी थोडंसं मला हे असं टाइमपास म्हणून असं उपक्रम <laughs> करायचं होता, तर मी तळून घेतल्या. तर आता मी चिप्स असं बटाट्याचं पातळ असं पाडलेलं आहे. तर जाड जर पाडलं तर ती बटाट्याचे पीठ आहे ना ते शिजत नाही, तळून निघत नाही आणि बटाटा पण नाही बरोबर लागत. त्याच्यामुळं पातळ असं चिप्स पाडून घेतलेले. खूप छान असं भजी झाली ते मस्तच कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि मोठा बटाटो घेतलेला होता एकच, त्याच्यामुळे असं मोठं मोठं बटाट्याचं भजी बनवून घेतले ती. आणि तेल थोडंच ओतलेलं होतं मी. दोन दोन असं बटाटो टाकून बटाटोचं पिठात भिजवून असं दोन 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 असं भजी काढून घेतले ते मस्तच. तर ओवा भरपूर असा टाकलेला आहे आणि मिरची टाकलेली आहे, थोडी चटणी पण टाकलेली आहे आणि मीठ टाकून असं मस्त झणझणीत आणि चमचमीत असं बटाट्या भजी करून घेतलं. या तुम्ही पण खायला, मस्त छान लागते ते. तर आता मला इकडे अंड्याचा भगरा करायचा होता, तर त्यासाठी एक मोठा कांदा घेतला आणि मिरची टाकून जिरं टाकून मस्तपैकी कांदा गॅस कमी ठेवून असा फ्राय करून घेतला बऱ्याच उशीर. तर आता दोन अंडे घेऊन आता फोडून मस्तपैकी आता अंड्याचा भगरा करून घेते. अंड्याची भुर्जी कुठं म्हणतात, कुठे अंड्याचा भगरा म्हणतात, तर आमच्याकडे अंड्याचा भगरा म्हणते ती. तर आता मला चहा पण बनवायचा होता, चहा करून घेतला आणि केळाचं मला ज्यूस बनवायचा होता. तर आता मी केळाचा ज्यूस बनवायला घेते. तर त्यासाठी चांगलं पाव लिटर दूध घेतलं या, एक केळ घेतलंय मोठं, दोन गोष्टीच्या पुड्या घेतल्या. तर आता मी बनवते, तर त्यासाठी ओट्स पण आहे, ते ओट्स पण घेते.
आहे
ते आधी 5-10 मिनटं झाले भिजत घातलं होतं ओट्स आणि सगळं आता मिक्सरच्या भांड्यात ते टाकून घेतलं आणि बारीक करून घेते.
झाला आता.
तर दूध मी आधी नाही ओतलेलं, सगळं मिश्रण आधी बारीक करून घेतलंय. खूप छान असा कलर आलाय बघा, किती चॉकलेट गत. मुलं तरी आवडीनं खाते ती, पिते ती अशी. तर आधी बारीक करून घेतलं, नंतर मग हे दूध आहे ते ओतून घेते आता. तर आता परत आणि बारीक करून घेते आणि आता ही मुलांनी प्यायला देते. खूप छान असतं मुलांच्यासाठी नाही सर्वांच्यासाठीच. तर असं बघा कलर आलाय दूध ओतल्यावर आपण परत आता. तर आज मस्तच वातावरण झालंय बाहेरचं, ऊन पण पडले बऱ्याच दिवसातून आणि आपली जास्वंदीची फुलं मस्तच लाले लाल जिकडं बघेल तिकडं दिसते ती. तर बरेच दिवस झाले ऊन पडलेलं नव्हतं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.